नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलवरून तुमच्या जमिनीची सातबारा किंवा आठ कसं काढायची याची माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला तुम्ही जर आमच्या मो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर सर्व शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला तुमच्या मोबाईलचा गुगल क्रोम ओपन करायचा आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्या नंतर त्यामध्ये तो आपल्याला सर्वात प्रथम इथे एक वेबसाईट टाकायची आहे, महाभूलेख महाभूलेख अशी एक वेबसाईट टाकायची आहे. वेबसाईट टाकल्याच्या नंतरच तुमच्यासमोर असे एक पहिल्याच पेजवरती तुम्हाला महाभूमी भूलेख व्ही टू पॉईंट झिरो अशी एक वेबसाईट दिसेल. त्या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. काही वेळातच आपल्यासमोर एक असा पेज ओपन होतो. यावरती तुम्ही बघू शकता भूमी अभिलेख असं वरती आपल्याला नाव बघायला मिळतंय. यानंतरच आपल्याला खाली त्याला थोडं वरती स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल करून घेतल्याच्या नंतर थोडं खाली आल्याच्या नंतर तुम्हाला इथं तुमचा वरती आपल्याला ऑप्शन दिसतील, एक सात बारा, त्या बाजूलाच आपल्याला आठ आणि मालकी प्रमाणपत्र क प प्र असे आपल्याला चार ऑप्शन पाहायला मिळतात. यामध्ये आपल्याला जर आपल्या जमिनीचा सात बारा पाहायचा असेल तर यावरती सात बारा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर आठ पाहायचं असेल तर आठ यावरती क्लिक करायचं आहे. आपण सात बारा बघणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला खाली आल्याच्यानंतर इथं तुम्हाला पहिल्या बॉक्समध्ये तुमचा जिल्हा दाखवेल, यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर त्या खाली आपल्याला तालुका दिसेल, त्यावरती तुमचा तालुका कोणता आहे तो निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमच्या त्यानंतर खाली आपल्याला आपलं गाव निवडून घ्यायचं आहे. गाव निवडल्यानंतर आपल्याला इथं दोन ऑप्शन विचारले जातात. तुम्हाला जर तुमचा गट नंबर माहिती असेल तर एक गट सर्वे गट नंबर यावरती क्लिक करायचा आहे आणि जर तुम्हाला तुमच्या शेताचा गट नंबर माहिती नसेल तर नाव यावरती क्लिक करायचं आहे. तर आता सर्व शेतकऱ्यांना शेतीचा गट नंबर हा माहिती असतो, त्यानंतर त्यामुळे आपल्याला हा गट नंबरवरती त्यावर राहू द्यायचं. त्यानंतर इथं सर्वे नंबर आपल्याला इथं राहू द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं सर्व नंबर भाग एक यामध्ये तुम्हाला तुमच्या जमिनीचा गट नंबर टाकायचा आहे. इथं जसं आता मी गट नंबर टाकतो पंधरा. त्यानंतर गट नंबर टाकल्यानंतर शोधा यावरती क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतरच आपल्याला खाली पुन्हा इथं सर्वे नंबर निवडा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपण जो गट नंबर टाकला होता वरती पंधरा, तो गट नंबर आपल्याला तिथं दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला खाली हा जो कॅप्चर कोड आहे जशाचा तसा या बॉक्समध्ये टाकायचा आहे. बॉक्समध्ये टाकून झाल्याच्या नंतर आता तुम्ही हा कॅप्चर कोड इथं टाकून घ्या.
कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल लिपीमध्ये तिथे टाकून घ्यायचं आहे. अंक असतील तर अंक टाकायचे, जशाचा तसा कॅप्चर कोड टाकायचा आहे. कॅप्चर कोड टाकून झाल्याच्यानंतर सबमिट यावरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्याच्यानंतरच काही वेळात तुमच्यासमोर एक पुन्हा नवीन पेज ओपन होईल. त्याला थोडाफार वेळ लागू शकतो. बघू शकता तुम्ही तुमच्या जमिनीचे सातबारा आपल्यासमोर इथं अशा पद्धतीने ओपन झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या जमिनीचे सातबारा तुमच्या मोबाईलवर गुगलमध्ये जाऊन अशा पद्धतीने काढू शकता. व्हिडिओ न समजल्यास व्हिडिओ पुन्हा पुन्हा एकदा परत बघा आणि काही अडचण आल्यास कमेंट करा. जर तुम्हाला तुमच्या जमिनीची डिजिटल सातबारा तुमच्या मोबाईलवरून जर काढायची असेल तर कमेंट नक्की करा. जर जास्ती कमेंट आल्या तर आम्ही त्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवू. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तो व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत सुद्धा पोहोचेल. आणि शेअर करा, इतर सोशल मीडियावरती पण सुद्धा हा व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांची थोडीफार बचत होईल आणि त्यांनी त्यांनासुद्धा मोबाईलवरून सातबारा कशी काढायची याची माहिती होईल. आणि इथपर्यंत आलाच आहात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकरी अशीच माहिती येत राहील. तर पुन्हा भेटूया शेतकरी मित्रांनो नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.